आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी येत आहे. सर्वोच्च न्यायालयामधून अजित पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. शरद पवारांचं नाव आणि फोटो तुम्ही वापरू शकत नाही. तसेच जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत तुम्ही घड्याळ व्यतिरिक्त दुसऱ्या चिन्हाचा विचार करा. आतापर्यंत तुम्ही शरद पवारांच्या नावावर निवडणूक जिंकलेला आहात, त्यामुळे आता नवीन सुरुवातच झालेली आहे. तर दोन्ही गटांनी नवीन चिन्ह आणि नवीन नाव घेऊन सुरुवात करावी. तुम्हाला जर आत्मविश्वास असेल तर तुमच्या नवीन चिन्हासोबत निवडणुकीला सामोरं जा आणि मग मते मिळवा, असं निरीक्षण सर्वोच्च न्यायालयाने नोंदवलं आहे. अजित पवार गटासाठी हा मोठा धक्का आहे. अजित पवार गटाकडून असं सांगण्यात आलं की हा निवडणूक आयोगाचा निकाल आहे आणि निवडणूक आयोगाने आम्हाला घड्याळ चिन्ह तसेच राष्ट्रवादी पक्ष नाव दिलं आहे. त्यावर सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे की तो निकाल अंतिम मानू नका, निवडणूक आयोगाने दिलेला निकाल बदलू सुद्धा शकतो. आणि म्हणून आता अजित पवारांसाठी मोठा धक्का मानला जात आहे. हा अजित पवार गटाला धक्का असला तरी एकनाथ शिंदेसाठी हा मोठा इशारा मानला जात आहे, कारण सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की निवडणूक आयोगाचा निकाल अंतिम मानू नका. कारण आता शिवसेनेने केलेल्या याचिकेवरती सुद्धा सुनावणी होणार आहे आणि त्या सुनावणीमध्ये नेमकं सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देतं ते महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांप्रमाणे एकनाथ शिंदेना सुद्धा धक्का बसू शकतो का? तुमचं मत कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.